अयोध्येत प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिराचं 22 जानेवारी रोजी लोकार्पण होणार आहे. या निमित्तानं नागपुरातही अयोध्या येथील राम मंदिराची हुबेहूब भव्य प्रतिकृती साकारण्यात येते आहे. पेशानं सिव्हिल इंजिनियर मात्र कलेची आवड असलेले प्रफुल्ल माटेगावकर ही भव्य प्रतिकृती साकारत आहेत. लवकरच ही प्रतिकृती बनून तयार होणार असून त्यानंतर राम भक्तांना नागपुरातच राम मंदिराचं दर्शन घेता येणार आहे. प्रफुल्ल माटेगावकर यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधीनं. अयोध्या इथं प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिराचं येत्या 22 जानेवारी रोजी लोकार्पण होणार आहे. या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी अनेक भारतीयांचे डोळे आसुसलेले आहेत आणि या घटनेच्या निमित्ताने, या मंदिराच्या लोकार्पणाच्या निमित्तानं अख्ख्या भारतात उत्साह संचारलेला आहे आणि हा उत्साह आपल्याला नागपुरात देखील पाहायला मिळतोय. आणि याच उत्साहातून नागपुरात अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराची भव्य प्रतिकृती साकार होते आहे आणि ही प्रतिकृती साकारत आहेत नागपुरातले गुणी कलावंत प्रफुल्ल माटेगावकर.
नमस्कार.
प्रफुल्ल दादा हे एक गुणी गायक आहेत, वादक आहेत, ते उत्तम अभिनेते आहेत आणि गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती साकारण्याचा त्यांना मोठा अनुभव आहे आणि आता ते या श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती देखील साकारत आहेत. प्रफुल्ल दादा, एक तर UCN न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि काय भावना आहेत, काय संकल्पना आहे ही प्रतिकृती साकारण्यामागची?
एक्झॅक्टली आपल्याला माहिती आहे की 22 जानेवारीला राम मंदिराची स्थापना होणार आहे, म्हणजे रामाची स्थापना होणार आहे अयोध्येच्या राम मंदिरात. हे स्वप्न 500 वर्षांपासून आपण लोक बघत आहोत. अनेक पिढ्या त्याच्या लढ्यांकरता आणि त्या लढ्याकरता अनेकांनी आपले प्राणसुद्धा अर्पण केलेले आहे. आपल्याला इतिहास माहिती आहे. आणि आपली पिढी खरोखरच मी तर म्हणतो की खूप नशीबवान आहे की ही ऐतिहासिक घटना आपल्या डोळ्यांसमोर घडते आहे. आणि कसं आहे की आपण आज प्रत्यक्ष अयोध्येला जाऊ शकत नाही आहे, पण मग माझ्या डोक्यात हा विचार असा आला की आपण अयोध्येला जाऊ शकत नाही आहे, पण मग का ना आपण त्या मंदिराची एक छोटीशी प्रतिकृती आपण बनवूया. गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती मी बनवत होतोच, पण ही आर्किटेक्चरल मॉडेल मात्र मी पहिल्यांदा बनवतो आहे. आणि हे शिवधनुष्य उचलायचा मी प्रयत्न केला आहे आणि कसं झालं आहे काय ते लोकच सांगतील आहे. आणि एक सगळ्यात पहिले मी छोटंसं मॉडेल बोलवलं होतं लाकडाचं, पण ते लाकडाचं model it was not to the scale किंवा ते त्यासारखं होतं. मग मी त्याचा अभ्यास केला, ग्राफिकल ड्रॉइंग्स बनवले आणि बेसिकली सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे ते इंजिनिअरिंग माझं तिथे कामी आलं. आणि मग मी त्याचं स्ट्रक्चरल फ्रेमिंग बनवलं, मग त्याच्यावरती MDFची शीट, मग फोम शीट, त्याच्यानंतर हिटलॉन, कारण आजकाल थर्मोकॉल बंद झालेला आहे, त्यामुळे हे सगळं मटेरियल वापरून मी ही प्रतिकृती साकारायचा प्रयत्न केला आहे. आणि 22 जानेवारीला 12 वाजता आपण इथे देखील श्रीरामाची पूजा करणार आहोत या मंदिरात रामाची मूर्ती ठेवून.
नक्कीच आपण जी रामाची भक्ती दाखवत आहात आणि याला वेडेपणच म्हणावं लागेल आणि त्यातूनच हे मंदिर इथे साकारत आहे. आणि 22 जानेवारी रोजी जसं मंदिराचं तिथे लोकार्पण होणार आहे, इथे देखील पूजा होणार आहे.
नक्कीच, अगदी. आणि सगळ्या नागपूरकरांकरता किंवा नागपूरच्या आसपास राहणाऱ्या लोकांना मी विनंती करतो की त्यांनी अवश्य हे मंदिर बघायला या. आणि हे मंदिर 22 तारखेनंतर साधारण 15-20 दिवस मी ठेवणारच आहे. मग त्याच्यानंतर हे कुठेतरी चांगल्या ठिकाणी आपण हलवणार, कारण एवढा सगळा जो काय आटापिटा केलेला आहे तो कुठेतरी एका ठिकाणी स्थायी असं आपण करूया असा विचार आहे.
बरोबर. तर नक्कीच दादा, तुम्हाला या कामासाठी खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच जेव्हा मंदिर तयार होईल पूर्णपणे तेव्हासुद्धा आम्ही पाहायला येऊ.
धन्यवाद. अवश्य.
तर नागपूरकरांनो, अयोध्येतील प्रभू श्रीरामांचं जे मंदिर आहे त्याची भव्य प्रतिकृती ही नागपुरात इथे साकार होते आहे आणि जसं की दादांनी सांगितलं 20 जानेवारीपर्यंत हे मंदिर इथे पूर्णपणे बनून तयार होणार आहे. तर हे मंदिर पाहायला तुम्ही देखील नक्की मालवीय नगरात यावं असं मी देखील तुम्हाला आवाहन करतो. कॅमेरा पर्सन जितेंद्र खापरेसह मी निशांत, UCN news, Nagpur.